रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक पाचशे एकाहत्तर पासून. माऊलींनी या अध्यायामध्ये गीतेचं महत्व सांगितलं आहे. माऊली म्हणतात, पंधरावा अध्याय सांगावयास आरंभ केल्यापासून सर्व शास्त्रांनीच प्राप्त होणारा असा उपनिषदरूपी कमलदलातून गीतारूपी सुवास सर्व जगभर फाकला आहे. जी गीता वेदांचे मंथन करून श्री व्यास मुनीच्या ज्ञानरूप हाताने काढलेल्या लोण्याप्रमाणे होय. जी गीता ज्ञानामृताने भरलेली दुसरी भागीरथी नदीच होय. आनंदरूपी चंद्राची सतरावी कला विचाररूपी क्षीरसागराचे मंथन काढलेली नवीन लक्ष्मीच. म्हणून ही गीता आपल्या पदाने वर्णाने अर्थाच्या जीवप्राणाने माझ्या वाचून दुसऱ्याला मिळत नाही, तर ती मद्रूपच होते. हिच्या समोर क्षर व अक्षर पुरुष प्राप्त झाले असता त्यांचे पुरुषत्व गीतारूप लक्ष्मीला पटले नाही, म्हणून त्यांना एके बाजूस सारून तिने आपले सर्वस्व या पुरुषोत्तमाला अर्पण केले. म्हणून हल्ली तू जी गीता ऐकलीस तिने मलाच वरल्यामुळे जगतात पतिव्रता हे नाव मिळवले. खरोखर ही गीता म्हणजे बोलून वर्णन करण्याजोगे शास्त्र नाही, परंतु संसाराला जिंकण्याचे एकच शास्त्र आहे. गीतेची अक्षरे ही आत्मभाव उत्पन्न करणारे मंत्र आहेत. आत्मप्राप्ती करून देण्याची हिच्या अक्षरात शक्ती आहे. अर्जुना, तुला ही जी गीता सांगितली तो प्रकार कसा झाला म्हणशील तर माझे जवळील गुप्त ठेवा तू आज बाहेर काढलास. ज्याप्रमाणे गौतम मुनींनी तपश्चर्या करून शंकराचे जटेतून गंगा वर काढली, त्याप्रमाणे जो चैतन्य शंभू मी त्या माझ्या जटेतून गीतारूपी गंगा काढण्यास श्रद्धावान गौतम तू झालास. आपले चांगलेपणाचा अनुभव घेण्यास जसा आरसा समोर घ्यावा लागतो, तसा हे धनंजया आत्मस्वरूप पाहण्यास तू हा गीतारूपी आरसा केला आहे. ज्याप्रमाणे आकाशातील चंद्र व नक्षत्रे ही सर्व समुद्रात प्रतिबिंबित होतात, त्याप्रमाणे गीतेसह मला तू आपल्या अंतःकरणात प्रतिबिंबित केलेस. अर्जुना, तुझ्या ठिकाणचा त्रिविध तापरूपी मळ गेल्यामुळे तू गीतेसह माझे राहण्याचे ठिकाण झाला आहे. परंतु फार काय सांगावे, गीता ही केवळ माझी ज्ञानवल्ली आहे व तिला जो जाणतो तो या संसार मोहापासून मुक्त होतो. हे पंडुसुता, ज्याप्रमाणे अमृत नदीचे पाणी प्यायल्यावर रोग नाहीसा होऊन योग्य असे अमरपणही प्राप्त होते, त्याप्रमाणे गीता पूर्णपणे समजल्यावर मोहाचा नाश होतो, यात आश्चर्य तरी काय. परंतु आत्मज्ञानाच्या प्राप्तीने आत्मस्वरूपाशी ऐक्य होते. जे आत्मज्ञान प्राप्त झाले असता कर्मच आपोआप निष्कर्म होते.
ते ज्ञानाचे उतराई होऊन लय पावते. वीरविलासा अर्जुना, ज्याप्रमाणे हरवलेला जिन्नस सापडल्यावर त्या जिन्नसाचा माग काढावा लागत नाही, त्याप्रमाणे कर्मरूपी देवळाचा ज्ञानच कळस होतो. म्हणून ज्ञान प्राप्त झालेल्या पुरुषांची सर्व कर्मे सहज संपतात. अनाथांचा सखा जो भगवान श्रीकृष्ण तो याप्रमाणे बोलला. असे जे श्रीकृष्ण वदनांतील अमृतरूपी भाषण पार्थाचे मनात ठसून वर उतू आले तेच व्यासांच्या कृपेने संजयास प्राप्त झाले. ते अमृत धृतराष्ट्र राजा संजय पाजित असता ते योग्यतेचे आहे असे त्याला वाटलेच नाही. एरवी अनाधिकारी धृतराष्ट्र सहज गीता श्रवण झाले तरी त्याचा शेवट मात्र गोड झाला. द्राक्षाचे वेलास पाण्याच्या ऐवजी दूध घालते वेळी ज्याप्रमाणे व्यर्थ गेले वाटते, परंतु तेच त्या वेलास द्राक्षाचे घोस आले म्हणजे परिणाम गोड दिसतो. त्याप्रमाणे श्रीहरीच्या मुखातील अक्षरे संजयाने अति आदराने धृतराष्ट्रास सांगितल्यावर काही कालाने तो सुखी झाला. तीच अक्षरे मी ओबडधोबड मराठी भाषेत ज्याप्रमाणे मला समजली त्याप्रमाणे सांगितली. काटे सेवंतीचे अंग पाहिले असता त्यात काही विशेष दिसत नाही, परंतु त्यातील विशेष सुगंध नेणारा भ्रमर मात्र ओळखतो. त्याप्रमाणे माझ्या बोलण्यात जे योग्य सिद्धांत असतील तेच आपण घ्यावे आणि उणे असतील ते टाकून द्यावे, कारण लहान बाळाला काही न समजणे हेच त्याचे स्वरूप. परंतु नेणते जरी बाळ असले तरी त्याचे जे अज्ञान पाहिले की आई बापास अतिहर्ष होतो व ते कौतुक करतात. त्याप्रमाणे तुम्ही संत माझे आईबाप आहात. तुमची प्राप्ती झाल्याबरोबर मी जे तुमच्या पुढे कौतुकाने वागतो तोच हा ग्रंथ आहे असे तुम्ही समजा. महाराज म्हणतात, आता विश्वव्यापक असे जे श्री गुरु निवृत्तीनाथ ते ही माझी वाकरूपी पूजा सेवन करोत.